पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पोलंडमधल्या वॉर्सो इथं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या करवीर संस्थानाचा मानवतावादी दृष्टिकोन गौरवित करणाऱ्या स्मारकाला काल अभिवादन केलं. त्यानंतर एका कार्यक्रमात बोलताना या स्मारकाचं महत्त्व सांगताना पोलंडच्या नागरिकांनी महाराष्ट्राचा केलेला हा सन्मान असल्याचं पंतप्रधानांनी आवर्जून मराठीतून सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेनं कोल्हापूरच्या शाही संस्थानानं दुसऱ्या महायुद्धाच्या काळात पोलंडमधून विस्थापित झालेल्या पोलिश नागरिकांना वळिवडे इथं सुरक्षित आश्रयाची सोय करून दिली होती. त्याबद्दल पोलंडनं महाराष्ट्राच्या या संस्कृतीचा केलेला हा सन्मान आहे असं पंतप्रधान म्हणाले.
महाराष्ट्राच्या नागरिकांच्या आणि मराठी संस्कृतीच्या मराठी संस्कृतीच्या प्रती पोलंडचे नागरिकांनी व्यक्त केलेला हा सन्मान आहे. मराठी संस्कृतीत मानव धर्म आचरणाला सर्वात अधिक प्राधान्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज की प्रेरणा से कोल्हापुर की रॉयल फैमिली ने वलीवड़े में पोलैंड की महिलाओं और बच्चों को शरण दी थी. वहां भी एक बहुत बड़ा कैंप बनाया गया था. पोलैंड की महिलाओं और बच्चों को कोई तकलीफ ना हो, इसके लिए महाराष्ट्र के लोगों ने दिन रात एक कर दिया था.
महाराष्ट्रासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. यामुळे पोलंडमध्ये कोल्हापूरचा मान उंचावल्याचं सांगत याचं स्मरण करून दिल्याबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधानांचे आभार मानले आहेत.